मोठी बातमी मुंबईतून सध्या समोर आलेली आहे. मुंबईत रे ब्रिजचं उद्घाटन सध्या करण्यात आलेलं आहे. तर मुंबईमध्ये केबल ब्रिजचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी आता महत्त्वाची बातमी, मध्यरात्रीपासून हा पूल मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे. केबल ब्रिजचं मुंबईकरांच्या साक्षीने आता उद्घाटन पार पडलेलं आहे. तर याची दृश्य देखील सध्या समोर आली आहे. मध्यरात्रीपासून हा पूल मुंबईकरांच्या सेवेत दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबई रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटने म्हणजेच महारेलने रे रोड या ठिकाणी एक नवीन पूल बांधलेला आहे आणि या पुलाचं उद्घाटन कालच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यातर्फे करण्यात आहे. मी आता याच पुलावर आलेलो आहे आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीने हा पूल जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर हा केबल आधारित पहिलाच पूल जो आहे मुंबईमध्ये उभारण्यात आलेला आहे. या पुलाची लांबी जी आहे तीनशे अठ्ठावन्न मीटर आहे आणि सोबतच हा तीन अधिक तीन असा सहा मार्गिकेंचा हा पूल जो आहे तो बांधण्यात आलेला आहे आणि यासाठी सुमारे दोनशे सहासष्ट कोटींचा खर्च जो आहे तो करण्यात आलेला आहे. हा सदर प्रोजेक्ट जो आहे तो महारेल, मध्य रेल्वे आणि मुंबई महानगरपालिकेने एकत्रित येऊन जो आहे तो बांधलेला आहे. खरं पाहायला गेलं तर ब्रिटिश बनावटीच्या पुलाची ही पुनर्बांधणी आहे. भायखळा व माझगाव यांना जोडणारा हा महत्त्वाचा एक पूल आहे. मुंबईमध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत, त्यातीलच हा एक महत्त्वाचा विकास काम असलेला विका महत्त्वाचा जो प्रोजेक्ट आहे तो आहे. सोबतच जागतिक दर्जाचे डिझाईन जे आहेत ते या ठिकाणी जे आहेत, आ, ब-, त्या ठिकाणी या, अ, रोषणाई जी आहे ती देखील या आधारित या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सोबतच पुलाचे आयुर्मान वाढवण्यासाठी आर सी सीचा डेक आणि दोन्ही बाजूला स्वतंत्र रस्ता, अ, सेवा जी आहे ती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक महत्त्वाचा प्रोजेक्ट जो आहे तो या ठिकाणी होत आहे आणि आपण बघू शकतो मागील दीड ते दोन वर्षांपासून मुंबई ही प्रचंड बदलताना दिसून येत आहे. अति वेगवानरित्या जे आहेत सरकारचे निर्णय झाले होते आणि आता त्याचे मात्र उद्घाटन होताना दिसून येत आहे आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी, मुंबईकरांसाठी हे सर्व प्रोजेक्ट जे आहे आता सेवेला येताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.